हॉटेल भाग्यश्रीचा सगळा माल इकडे हैदराबाद मधून जातोय हॉटेल भाग्यश्रीला. जाम विनवण्या करतोय बदल, मालकाकडे काहीतरी तंबाखू वगैरे काहीतरी मागतोय.
जिजूंची गाडी आहे आमच्या.
हा शेठ, शेठची अवस्था बघा सध्या. आणि हे तुमचे प्रिय ब्लॉगर.
सह्याद्री पुत्र.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भोलेनाथ. मी सह्याद्रीपुत्र विशाल junghare स्वागत करतो तुमचं नवीन एका या भटकंतीमध्ये. कसं काय मंडळी, बरं आहेत का? आणि नवीन आपल्या या भटकंतीसाठी तयार आहात ना? तर हा आहे मुंबई ते मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग भाग दोन. यामध्ये आपण प्रवास करणार आहे चारचाकी गाडीतून, सुंदर अशा शहरातून. हेच आपण या प्रवासाच्या दुसऱ्या टप्प्यात बघणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया भाग दोनला. आपण आता कल्याणवरून सुरू केलेला ट्रेनचा प्रवास संपून हैदराबादला पोहोचलो होतो. चला, या शीतलच्या एका आवाजावर आम्ही तेरा जण न बोलता पुढच्या प्रवासाला निघालो.
फायनली जवळजवळ दहा ते बारा तासाचा प्रवास करून आम्ही पोचलो हैदराबादला. आणि आता इथून आपल्याला एक गाडी बघायची आहे, जी आपण ऑलरेडी आपला तुषारने बुक केलेली आहे आणि त्या गाडीने आपल्याला जायचं आहे पुढच्या प्रवासाला. तर आपला रथ आणि सारथी या दोघांना शोधायचं आहे सुरुवातीला. हो हो,
सारथी की साथी?
सारथी, सारथी म्हणजे ड्रायव्हर, त्याला मराठीत सारथी म्हणतात.
हैदराबादच्या स्टेशनमधून बाहेर पडताना खूप सुंदर अशी चित्रकला तुम्हाला बघायला भेटते, जी त्यांच्या संस्कृतीला प्रदर्शित करते.
आपल्या वाहन आणि सारथी यायला थोडासा टाईम असल्यामुळे आपल्या लोकांनी डिसाईड केलं की इथे एक रेस्टॉरंट दिसले आपल्याला, भोजनालय. त्या भोजनालयामध्ये जाऊन बघूया काय भेटतं का.
आम्ही हे मेनू कार्ड बघितलं आणि भारावून गेलो की यामध्ये कोणता पदार्थ खायचा. पण जेव्हा प्रत्येकानं आपल्या पसंतीनं पदार्थ ऑर्डर करायचा विचार केला तेव्हा समजलं इथं आमच्या मनाप्रमाणे नाही तर त्यांच्या मनाप्रमाणे ऑर्डर द्यावी लागते, कारण त्यांच्याकडे दोन ते तीनच पदार्थ तयार केलेले असतात.
हे लगेच सुरुवात करू नका, पाच मिनटं थांब. हा नाही नाही खा नाही नाही तू खा, तू खाल्ल्यानंतर पाच मिनटं थांबा. मेंदूवडा कॅन्सल कर माझा पण. अरे तोंडात तरी जाऊ दे की.
बैगन.
What is this यार.
काही ती चपाती आहे. हा, यांच्याकडे गहू बारीक असतो ना, त्याच्यामुळे चपाती बारीक आहे. हा. अरे नाही ना, तो वडा नाही देणार.
मग आम्ही त्यांनी बनवलेल्या पदार्थामधले काही मोजके पदार्थ ऑर्डर केले आणि आमच्या पोटाची भूक भागवली.
तर बऱ्याच प्रयत्नानंतर आणि प्रतीक्षेनंतर आमचा रथ आणि सारथी आलेले आहेत. आता आम्ही तवेरा बुक केले. मला वाटतं हे शेवटचं मॉडेल आहे हिचं, याच्यानंतर ही गाडी बनवणं बंद केलं. तर फायनली आपली गाडी आल्यात आणि गाड्यांमध्ये आता लोक बसलेत. ही एक गाडी आहे जी मागे दिसते ती, या गाडीत आपण सहा सात जण आहे आणि दुसऱ्या गाडीत आहे.
आमची ही गाडी जाम युनिक होती, कारण हिच्या दरवाजाची काच एक तर खाली होत नव्हती आणि खाली केली तर वरती जात नव्हती.
तात्या काहीतरी गाडीवरती आमचं साहित्य बांधायचं काम करतोय. गाडीमध्ये असे लोक अगोदरच बसले, जागा काटून ठेवल्या. मुलींसाठी एक खुशखबर आहे, उलटी झाल्यानंतर फक्त दरवाजा बाहेरच खोलायचा, हे उघडत नाही. हा येस.
हा. ब्लॉगर तुझी आयडी. अरे अरे ऐक ना, पाण्याची बॉटल घेऊन ये ना ब्लॉग करता करता.
Emotional damage.
Blogger म्हणून आत्तापर्यंतची मला मिळालेली पहिलीच ऑर्डर होती, जी की आपल्या ऋतुजाने मला दिली होती. आणि पाणी म्हणलं की हे पुण्याचंच काम, आणि हेच काम करायला मी आपल्या दुसऱ्या गाडीजवळ गेलो होतो.
आणि आपली ही दुसरी गाडी आहे, म्हणजे थोडेसे पैसेवाले लोक आपण या गाडीत बसवलेत. ह्या आता पैसे ह्या यांच्यामुळे ती गाडी आपण बुक केले. पैसेवाले लोक याच्यामध्ये बसवतोय आणि गरीब लोक तिकडे बसलेले आहेत, ज्याची सीट पण खाली होत नाही, काच पण खाली होत नाही, अशी गाडी आम्ही बघितली. ठीक आहे. फोटोमध्ये हॉर्नचा आवाज येत नाही.
हा मग येईल ना व्हिडिओ मध्ये.
I am joking bro.
personal गाडी आहे, Personal गाडी आहे. जिजूंची गाडी आहे आमच्या.
हां यार, ही पाण्याची बॉटल ना, पाण्याची बॉटल.
जिजूची. तिकडे तर तुम्हाला पाण्याची बॉटल पण देतो, हे पण देतो, बिस्किट
नाही नाही नहीं नहीं, वो खत्म हो गया, खत्म हो गया, उधर का जगह खत्म हो गया.
झालं ना तुम्हाला दिला एक बिस्किट आणि
ही ए पाण्याची बॉटल दे ना, ही नको.
आपण बॉटल घेतली का बारे?
हा दिली ना, मग ही आम्हाला दे ना, तुम्हाला दिली तिकडे.
नाही दिली, नाही दिली म्हणून तर आलोय.
दिली एक
मग घे, घ्या ना.
हे घे, चल आपण घेतो आम्ही तिकडे. तुला दिला बिस्किट आणि हे. हे विशाल, बिस्किट.
येस येस, अमितने मला बिस्किट आणि पाणी दिलंय. ही एक हिरोईन.
मी जाते माझ्या गाडीत बसायला.
बेटा जाएंगे फिर.
हा हा काय काय
विशाल बस. अरे ते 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 नव्हते द्यायचे.
घ्या घ्या, प्या प्या, आम्हाला येईल ना ते टोल नाके येतो ना पेरूवाला, आम्ही ते घेणार.
ऐक ना, आपण महाराष्ट्रात नाही, आपण हैदराबादमध्ये पेरूवाले इथे येतील की नाही त्याची गॅरंटी आहे का?
बोल, येणार ना
शेंगदाणे ते काय म्हणतात,
असं थोडी आहे, बिझनेस सगळीकडे येतो रे, बिझनेस प्रत्येक स्टेट मध्ये असतो.
शेंगदाणेच. हा
म्हणजे तुझं काय म्हणणं आहे, सगळीकडे पेरूवाले असतातच,
हा
असतात
सगळीकडे ते उखडले उखडलेले शेंगावाले असतात
असतात असतात.
हा असतात असतात अरे
आणि ते पोंग्यावाले.
तुझे ए तू ब्लॉग करतो, तुझे फॉलोअर्स फॉलोइंग एवढेच काय?
कोलकात्यामध्ये पण असतात त्यात काय मध्ये पण असतात त्यात काय मध्ये पण असतात त्यात काय मध्ये पण असतात त्यात काय.
ब्लॉग करतो, तुझे फॉलोअर्स फॉलोइंग एवढेच काय? ब्लॉग करतो, तुझे फॉलोअर्स फॉलोइंग एवढेच.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
अरे मग तो तेव्हा ऍक्सिडेंट झालं रे.
मग प्रोडक्ट टीम वाल्याबरोबर मीटिंग ठेवू.
नशीब लागतं अशा गोष्टी आपल्या जवळच्या गोष्टी बघायला आणि दिसायला. म्हणजे आपण आत्ता हैदराबादमध्ये आणि हैदराबादमध्ये आपल्या जवळची एक गोष्ट आपल्याला दिसली नुकतीच, ती म्हणजे I C I C I bank. म्हणजे श्रीमंत लोक त्या गाडीत आहेत, गरीब लोक बघा या गाडीत.
तुझा दाखव ना, मी दाखवते तू कसा बसलाय म्हणून. हा शेठ, शेठची अवस्था बघा सध्या. आणि हे तुमचे प्रिय ब्लॉगर,
सह्याद्री पुत्र,
ओळखलं तर असेलच, महाबळेश्वरच्या खोऱ्यांमधून आलेले.
सह्याद्री.
आता हैदराबाद ते श्रीशैलम हा प्रवास तुम्हाला बाय रोडच करावा लागतो. आता आम्ही सुद्धा बाय रोड करताना अगोदरच एक प्रायव्हेट गाडी बुक केली होती. आता तुम्हाला सुद्धा जर असा प्रवास करायचा असेल तर तुमच्याकडे दोन ऑप्शन असतील. पहिला म्हणजे आमच्यासारखी एखादी प्रायव्हेट गाडी बुक करू शकता किंवा टी एस आर टी सीची एखादी बस बुक करू शकता, जी तुम्ही ऑनलाईनसुद्धा बुक करू शकता. समोर दिसणारी जी बस आहे ती टी एस आर टी सीचीच बस आहे आणि त्या बसने तुम्ही प्रवास करू शकता. त्याची तिकीट साधारण चारशे पन्नास ते पाचशे रुपयापर्यंत येते. तर तुम्ही या बसने सुद्धा प्रवास करू शकता. टोल नाका जसा जवळ आला तसा आपल्या ऋतुजाचा पेरू आणि शेंगावाल्यांचा शोध चालू झाला.
अरे हा पेरूवाला दिसतोय का बघ, ते उखडलेल्या शेंगा.
हे काय घेतोस?
स्वीट शॉप मध्ये खायला घ्यायचं का काय पॅटीस वगैरे?
बघ काय घ्यायचं असेल तर. तिथे पाण्याची बॉटल घे.
दोनच.
सात ना? ए किती घेतलेस? पाच घेतले नाही तर म्हणलं सात घेतोस का? खाण्यासाठी हायगाई नाही करायची. आम्ही खाण्यासाठी आमचा मेन स्पॉन्सर आम्ही आमच्यासोबत ठेवला आहे. श्रीमंतांची गाडी पुढे गेले, गरिबांच्या गाडीत हे श्रीमंत लोक आमच्यावर बसले, त्याच्यामुळं पोट्या पाण्याचा प्रश्न मिटला आहे थोडक्यात.
टोल नाक्यावर पेरू आणि शेंगा न मिळाल्यानं पुढे एका ठिकाणी गाडी थांबवली आणि पाण्यासोबत दातांनी चावण्यासाठी आणि जिभेच्या चवीसाठी काही खायच्या गोष्टी घेतल्या.
खाण्यात हायगाई नाही पाहिजे. बोट दिसे बोट ठेवल ती गोष्ट आपल्याला आज भेटणार आहे तुषार भाऊ सोबत असल्यामुळे खाण्याचा काय प्रॉब्लेम नाही. Thank you boss, thank you boss. Tushar हे काय आहे?
Ice cream.
Him cream, him cream.
हाँ?
उत्तम, अति उत्तम, आनंद आ गया.
ये हेम क्रीम तो सचमुच अमृत का भी बाप है.
और
म्हणजे आपल्या समोर दिसणारी ही जी पाण्याची बॉटल आहे ही आपण इथून आता एकशे वीस किलोमीटर अंतरपर्यंतच घेऊन जाऊ शकतो, कारण त्याच्यानंतर ही बॉटल अलाउड नाही आपल्याला. अशाच काही महत्त्वाच्या गोष्टी असतील मला ज्या समजतील तुमच्यापर्यंत पोचवत राहू. तुर्तास थांबतो, परत घाट आला की चालू करतो. श्री सल्लीम एकशे तेरा किलोमीटर आहे. तर आता आपल्याला एक टोल नाका आलाय आणि आपल्या टीममध्ये एक ऋतुजा नावाची पोरगी आहे, ही तिला पेरू खायचे आहेत. बघूया टोल नाक्यावरती आपल्या पेरू भेटतायत का.
वंतीपुरम.
तर पेरू किंवा शिजवलेल्या भाजलेल्या शेंगा जरी असतील तरी चालतील, बघूया. आणि जवळजवळ दूर दूरपर्यंत कोणीच दिसत नाहीये, शेंगावाला ना पेरूवाला. त्यामुळं मित्रांनो येताना आंघोळ करून येत जा. मनातल्या गोष्टी जर तुम्हाला खऱ्या करायच्या असतील तर इथं मन आणि शरीर पहिलं शुद्ध करावं लागतं, नंतरच इकडे यायचं असतं. आपली ओळख आहे, त्यांना डायरेक्ट सोडलं आपल्याला, काय टोल बिल घेतला नाही. कोण म्हणतं फक्त महाराष्ट्रात लोक मला ओळखतात, हैदराबादमध्ये पण ओळखायला लागले.
आता आम्ही येऊन पोचलो होतो तेलंगणामधल्या नालगोंडा जिल्ह्यातील एका धरणाजवळ, जे आपल्या महाराष्ट्रातल्या कृष्णा नदीवरच बांधण्यात आले.
तर एक डॅम आहे, आता आपण तो डॅम बघायला चाललोय, दिंडी डॅम.
पाणीच पिलास रे, तिथे पण डोलतोय.
चालू झालं काय?
नाही चालेल झालंय.
झालं, चालू झालं, चालू झालं.
दर्शन.
तू सगळ्यात पुढे जा की, तू सगळ्यात मागे जा.
हा मग तुम्ही मागं थांबलाय, पुढे जाताय.
जा, था- ए, थांब बाबा, मला जाऊ दे.
भटकंतीच्या दरम्यान अशा काही गोष्टी बघितल्यानंतर प्रवासाची मज्जा आणि प्रवासाचा आनंद वाढतो.
हे जे आपल्या तुषारने अननस जे घेतलंय ना, त्याची मी एक कथा सांगतो. हे अननस जे आहे ते आपल्या या धरणाच्या पाण्यावरती शेती केले आणि त्याच्यावरती हे पिकवलेलं आहे आणि त्याचा स्वाद मला वाटतंय उत्तम आहे. एक घेऊन बघतो. अननस या पाण्याच्या शेतीवरती गेले.
अजून कुठे आहे ते? ते पाच का
इकडे तुझ्या
गाईज, इथं आपण पोचलो. श्री शल्लमचा हा घाट आहे, चालू व्हायच्या अगोदरचा हा रस्ता आहे. आणि या हॉटेलवरती, त्याच्या पाठीमागं हॉटेल आहे, इथे हॉटेलवरती चांगले जेवण भेटतं, त्याच्यामुळे आपल्या ड्रायव्हरने गाडी थांबवली आणि ते लोक जेवतायत. तर आता इथून पंधरा किलोमीटर नंतर घाट रस्ता चालू होईल आणि त्याच्यानंतर अजून जो घाट रस्ता आहे तो जवळजवळ ऐंशी किलोमीटरचा आहे. तर ऐंशी किलोमीटर नंतर आपल्याला आपल्याला जिथं जायचं आहे ते ठिकाणं भेटणार आहे. तर त्याच्या अगोदरचा हा प्रवास असेल तर तो आपण थोडासा नंतर कॅप्चर करूया. काय एखादे चांगले वगैरे सीन, चांगला वगैरे घाट रस्ता, झाडे, डोंगर काय असतील ते दाखवूया.
आमचं ड्रायव्हर तात्या इथं जेवण करत होते, त्यामुळं म्हणलं बाजूला जाऊन आपण पण थोडा नाश्ता करावा.
गाईज सॉरी, एवढं जेवढं काय बोललो मी <laughs> तेवढं रेकॉर्ड नाही झालं. परत एकदा सांगतो तुम्हाला. <laughs> तर हा श्री सेल्लमचा <laughs> श्री सेल्लमचा हा मेन हायवे, त्याच्यामुळे या रस्त्यावरती वाहतूक खूप जास्त असते, त्याच्यामुळे हे रस्ते वगैरे क्रॉस करताना थोडीशी भीती वाटते. तर असे काही स्पीड ब्रेकर वगैरे आहेत जे तुम्हाला वाचवतात, म्हणजे ह्या गाड्यांचं स्पीड कमी करतात आणि मग तुम्हाला थोडा एक वेळ भेटतो की तुम्ही रस्ता क्रॉस करू शकता. तर असाच रस्ता क्रॉस केला. माझ्यासोबत आता माझा हात धरलेला हा अं, अं, आपला सिद्धेश आहे, कारण तो थोडा भीतो आणि त्याला असा एक माणूस असा एक माणूस हवा होता की <laughs> जो
धरलेला नाही मी भीत. अरे अरे मी भीतो विशाल झुंगारे.
त्याला असा एक माणूस हवा होता की जो की जो पूर्णपणे विश्वासातला असेल आणि त्या विश्वासावरती उतरलेला म्हणजे माणूस म्हणजे मी आहे.
नाही मी भीत.
थोडक्यात अशी कहाणी आहे. तर इथे गाव गावाकडची चहा आणि गावाकडचे भजे भजी भजी सॉरी भजे नाही भजी ही कुठे भेटतात तर इथे.
भजे भजे
तर ओके, चहा दुसऱ्याकडे भेटतो आणि हे काहीतरी वेगळे वेगळा पदार्थ आहे.
काय आहे?
तर
अच्छा, भजी.
मस्त आहे.
याला याला काय म्हणतात?
भजी नाही, बोंडा. भजी काहीतरी आहे का त्याच्यात? काय नाही.
काहीच नाही.
हा मग ते that is bonda.
bread आहे का?
नाही, उडदाची डाळ.
हा पदार्थ बोंडा आहे, बोंडा भोंगळा आहे पण हा बोंडा आहे बोंडा.
बोंडा नाही रे, बोंडा. ब ब आमिषकडे हात दाखवून तो शब्द ती सांगत होती तो.
आणि हा पदार्थ खाण्यासाठी तुम्हाला स्पेशल इथेच यावं लागेल, दुकानाला नाव नाही.
कोण गाव आहे?
मला वाटतं हा पदार्थ बनवण्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे महाराष्ट्रातली जी भजी आहे सुप्रसिद्ध, त्याला टक्कर देण्यासाठी यांनी काय रे <laughs> वडा कसला मेंदू वडा, मेंदू वड्याला गोल आकार दिला फक्त. तर छान लागतो.
मजा आया.
चहा पित नाही त्याच्यामुळे आपल्याला असे
और दो कॉफी देना.
ऑप्शन शोधावे लागतात, ज्याच्यामध्ये आता लेमन टी ऑप्शन आपण सिलेक्ट केला.
कॉफी दो.
एक लेमन दो.
अं, हे दादा आहे, अं, चहा घेऊन आला आपल्यासाठी.
दो कॉफी दो ना, दो कॉफी दो.
जसं पोरगी बघायला जाताना पोरी घेऊन येतात, हॉटेलवरती गेल्या हे लोक येतात.
उधर एक कॉफी लेके गई है ना वो. हाँ, चाय लेके गई है.
All members waiting for tea, coffee. Rich girl, she want coffee.
Yeah, rich girl.
गाववाला is coming, <laughs> गाववाला is coming
Disgusting fellow. Disgust, disgusting fellow.
and order something.
What? What's your order? Hey, disgusting boy. Hey, you so called.
Yes yes yes, complete complete. Yes bro is done.
There is oh
Tea and my lemon tea
coffee. It's
and this is coffee है और tea.
Waiter, coffee दे दो उनको.
Ma'am please take it.
कितना कितना ग्लास चला जाता है?
जितना आपकी बेटी एक महीने में उड़ाती है. आमचे अन्नदाता, आमचे सर्वे सर्वा तुषार शेठ.
मग चहा कोण बनवलाय?
मित्रांनो, तुम्हाला थोडीशी तब्येतीची पण काळजी घ्यावी लागेल आणि माझ्यासारखं जर तुम्हाला बनायचं असेल, म्हणजे तुम्ही माझी बॉडी वगैरे बघू शकता, आम्ही आहे, तर असं बनण्यासाठी तुम्हाला तुम्हाला हे असं काहीतरी वेगळं प्यायला लागेल, कारण थोडंसं बघावं लागेल तुम्हाला शरीर वगैरे तुमचं स्वतःचं. आज नाही तर कधीच नाही. तर ही आपली लेमन टी आहे. माशांचे डोळे टाकलेत.
चहा नाश्ता झाल्यावर रस्ता क्रॉस करत असताना अचानक हॉटेल भाग्यश्रीचा हा आम्हाला माल दिसला.
हॉटेल भाग्यश्री नाद करतो का जेवायला लागतो हॉटेल भाग्यश्री. हॉटेल भाग्यश्रीचा सगळा माल इकडे हैदराबाद मधून जातोय हॉटेल भाग्यश्रीला. हॉटेल भाग्यश्री.
आपल्या दुसऱ्या प्रवासाचा टप्पा इतका मोठा आहे की तो या भागात पूर्णच होऊ शकत नाही. त्यामुळे प्रवासाचा दुसरा टप्पा पाहण्यासाठी आपल्याला थोडं इथं थांबावं लागेल, कारण राहिलेला प्रवास पुढच्या भागात लवकरच घेऊन येऊ. तोपर्यंत आपल्या या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला कमेंट करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तूर्तास धन्यवाद.
You could try to play, but you're never gonna beat me. Look the other way, what I'm doing ain't easy. Bloody hands stained from the people who deceive me. Muddy hands break through the chains, go free me. Looking for change.